ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
दिली घेतला ना याच्यावरती. यूट्यूबला पण द्या, दिली ना, खाली बघा ना, ट्रक कोणाला दिली तेच मग.
हे करताना फोटो पाहिजे.
हा,
Second
चला.
thank you.
No problem, बसा बसा, काही नाही प्रॉब्लेम, बसा. तुम्हाला आज त्यांचं घ्यायचे ना बाईट. मी दिले आता सव्वा दोन वर्ष खूप. हे काढून टाका. नाही, असू दे, असू दे. हे काढा ना, मध्ये येत असेल त्यांचा फोटो.
मग काय काय अपेक्षित आहे? सोलापूर महानगरपालिकापदी शासनानं दोन दिवसापूर्वी ऑर्डर केल्यानंतर आज मी जॉईन झालेलो आहे. तर या ठिकाणी इथले जे जे काही सर्व नागरिक असतील, त्याचबरोबर आपले सर्व आलेले पत्रकार बांधव असेल, तर बऱ्याच जणांनी मला याबद्दल शुभेच्छा बाबत दिलेल्या आहे. तर सर्वांचं सहकार्य मला अपेक्षित आहे आणि नागरिकांच्या जे काही समस्या असतील वगैरे तर लवकरच मी आपल्याशी चर्चा करू आणि नागरिकांशी आणि सगळ्यांसाठी ओपन राहील. म्हणजे ज्याला कोण अडचण असेल तरी कोणी आमच्या कार्यालयात येऊ शकतात. तर पुन्हा एकदा सर्वांनी मला जे काय शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नागरिकांना जास्तीत जास्त सुविधा मॅडमनी आता माझ्या ज्या प्रेडिसेसर होत्या त्यांनी जे काही चांगले प्रोजेक्ट घेतले ते कंटिन्यू करणं आणि जे काही आपल्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यामध्ये वाढ करण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
सर, कोणत्या विषयांना प्राधान्य असणार आहे? सर, नाही, एक मिनिटाचा तर व्हिडिओ अपेक्षित आहे काही.
बोला. हां, बरं. तर साधारणतः आपल्याकडं जे अपेक्षित आहे पाणी आहे, म्हणजे जसं आपल्याला माहिती आहे की हा आपला सोलापूरचा जो ओव्हरऑल जिओग्राफी आहे त्याच्यामध्ये पाणी आहे, कचऱ्याचा विषय असेल, त्याचबरोबर आपलं जे स्व उत्पन्न वाढवण्याचा जो विषय आहे तो असेल. आणि जसं अजून मी पहिली माझी पहिलीच म्हणजे महानगरपालिकेमध्ये पहिलंच काम आहे, तर मी हळूहळू समजून घेईन आणि साधारणतः आठ दहा दिवसानंतर जेव्हा आमचा आढावा घेईल ना त्यानंतर मी तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीनं उत्तर देण्याची म्हणजे I will be able to give your answer better.
Okay.
Thank you.